बातमी. बारामती लोकसभेतील पराभवाचं शल्य आजही अजित पवार बोचत असल्याचं पुन्हा एकदा त्यांना खरं तर दिसून आलेलं आहे. बारामतीमध्ये अजित पवारांनी पुन्हा नेहमीचाच राग आळवत लोकसभेच्या वेळी लोकांनी जे फसवलं त्याची नाराजी थोडीशी जाहीर केली, पण तरी देखील त्यांनी त्यांना मतदान दिलं काय आणि मला मतदान दिलं काय, शेवटी ताटात पडलं काय आणि वाटीत पडलं काय असं वक्तव्य केलं. तर तुम्ही मला मत दिलं म्हणजे तुम्ही माझे मालक झाले नाहीत असे खडे बोलही त्यांनी कार्यकर्त्यांना सुनावले.
वकील, तुम्हाला अभिमान वाटेल की खरंच अजितला बटन दाबायला पाहिजे होतं. अशी शिवसृष्टी उभी कर. गमतीचा भाग जाऊ द्या, शेवटी ताटात काय वाटेत काय ते मला कळतंय, काय आपल्याला काम करायचंय. चेअरमनला द्यायला लावू, संपलं. त्याच्यावर काळजी करू नका. हे अरे तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय काय मला?
मस्साजोग सरपंच हत्याकांडातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह 3 जण 11 डिसेंबरला भिवंडीत येऊन गेल्याची माहिती. वळपाडा इथल्या हॉटेलमध्ये आसरा न मिळाल्यानं केलं होतं पलायन. सर्वपक्षीय नेते आज घेणार राज्यपालांची भेट. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात भेटीसाठी मागितला होता वेळ. प्रसिद्धी मिळवण्यासाठी गिरीश महाजन माझ्याबद्दल बोलतात, एकनाथ खडसेंची गिरीश महाजनांवर जहरी टीका. जाहीर कार्यक्रमात शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांची घसरली जीभ, मतदारांना आक्षेपार्ह शब्दात केली शिवीगाळ. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी अर्ज करण्याचा आज शेवटचा दिवस. नोंदणीसाठी आतापर्यंत दोनदा दिली होती मुदतवाढ. राज्यात येत्या 3 दिवसात थंडीचा कडाका वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. उत्तरेकडील अतिशीत वाऱ्यांचा जोर वाढल्यानं थंडीत होणार वाढ. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी, श्रीनगरमध्ये पसरली बर्फाची चादर, रस्ते, घरं आणि झाडांवर बर्फाचे थर जमा. आणि चीनमधील व्हायरसमुळे जगभरात खळबळ, महाराष्ट्राचा आरोग्य विभागही सतर्क, राज्यात सर्दी खोकल्याच्या रुग्णांचे सर्वेक्षण सुरू.